मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभा 2024 निवडणुकीचा शेवटचा टप्पा बाकी आहे. हा 5वा टप्पा आहे. यापूर्वी 4 टप्पे हे पार पडलेले आहेत आणि मग आता सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली आहे ती मुंबईचा किंग नक्की कोण, मुंबईचा बादशाह कोण, मुंबईवरती राज्य कुणाचं, मुंबईच्या जनतेवरती राज्य करणारा नेता नक्की कोण? आणि याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून आपण शोधणार आहोत. मग आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेच्या मुंबईमध्ये 6 जागा आहेत. त्यापैकी तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे 4 जागा लढवत आहेत महाविकास आघाडीकडून आणि 2 जागा काँग्रेस लढवत आहे. तिथे राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणावी तशी ताकद नाहीये, त्यामुळे ते एकही जागा लढवत नाहीत. मग त्याविरुद्ध महायुती आहे, तर मग 3 जागा शिंदे गट आणि 3 जागा भाजपा लढवत आहे आणि ह्या सरळ लढती होत आहे. मग मित्रांनो, जेव्हा आपण मुंबई का किंग कोण हे शोधायला जातो तेव्हा मग आपण लक्षात घेतलं पाहिजे की मागील 2 दशकांपेक्षा जास्त मुंबईच्या महानगरपालिकेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता आहे. पहिले 20 वर्ष भाजप त्यांच्यासोबत सत्तेत होतं. 2017ला जेव्हा हे भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले तेव्हा शिवसेनेच्या 84 आणि भाजपच्या 82 जागा निवडून आल्या होत्या आणि भाजपा ही विरोधात बसली होती. आणि मग आत्ता देखील ती विरोधात आहे, तिथे प्रशासक आहे. आमदारांचं जेव्हा 2019 पाहतो तेव्हा देखील तिथे जवळपास समसमान पक्षीय बलाबल असल्यासारखं विधानसभेला देखील दिसलं होतं. आणि मग आता भाजपा जोरकसपणे प्रयत्न करणार आहे की मुंबईवरती आपलं वर्चस्व राहावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे खरं तर स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढत असल्यासारखं दिसत आहे. आणि त्याचं कारण असं आहे की साधारण 2 वर्षापूर्वी जी शिवसेना एकसंध होती त्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 40 आमदार 13 खासदार हे फुटून बाजूला गेले आणि मग मुंबईच्या आजूबाजूला जे कल्याण, डोंबिवली किंवा मग ठाणे किंवा अन्य जे बदलापूर, अंबरनाथ या ठिकाणचे भरपूर नगरसेवक देखील गेले, मुंबईमधील देखील काही नगरसेवक गेलेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी भाजपने चंग बांधलेला आहे. मोदी तिथे भरपूर सभा घेणार आहेत. अनेक जण सांगतात की 8 का 10 सभा घेणार आहेत, भरपूर रोड शो देखील करणार आहेत. एक रोड शो झाल्याच्या बातम्या काल आपण सर्वांनी पाहिल्या. आणि मग अशा परिस्थितीत हा प्रश्न साहजिक आहे की मग मुंबई का किंग कोण?
आणि मग या प्रश्नाचं उत्तर मी जेव्हा शोधायला जातो तेव्हा मग मी तेथील अनेकांसोबत बोललेलो आहे, अनेक राजकीय विश्लेषकांची मतं ऐकलेली आहेत, मुंबईकर जनतेची मतं ऐकलेली आहेत, माझं स्वतःचं मत त्यामध्ये जेव्हा मी मिसळतो तेव्हा मला असं वाटतं की मुंबईचा किंग किंवा मुंबईच्या जनतेच्या मनावर राज्य करणारा नेता म्हणून 4 जूनला उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राला आणि देशाला पाहायला मिळू शकतात. आणि त्यासाठी फक्त 6 मुद्दे पटपट पटपट मी तुमच्या समोर या व्हिडिओमधून मांडणार आहे. आणि मग मित्रांनो, यामधील सगळ्यात शेवटी सांगणार आहे की महाविकास आघाडी नक्की किती जागा जिंकू शकेल 6 पैकी आणि महायुती नक्की किती जागा जिंकू शकेल 6 मुद्दे झाल्यानंतर. मग त्या 6 मुद्द्यामधील सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की सध्या जी काही मुंबईमध्ये लोकसंख्या आहे, मतदार आहेत, तर ते 6 मतदारसंघात विखुरलेले आहेत. आणि त्यामधील पहिला मुद्दा जो आहे तो आहे मराठी मतं. आणि ही मराठी मतं ही कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिलेली आहेत. पूर्वी बाळासाहेबांच्या सोबत, आता उद्धव साहेबांच्या सोबत. आणि मग त्यांच्या सोबत असल्यामुळे प्रत्येक मतदारसंघाचा विचार केला तर साधारण 30 ते 40% ही मराठी मतं आहेत. आणि मग त्यापैकी बहुसंख्येने म्हणजे 60, 70, 80% मतदान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना होतं. आणि मग जेव्हा अशा प्रकारे मराठी मतं ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी राहतील तेव्हा साहजिकच मग लोकसभेमध्ये त्यांचे जे उमेदवार आहेत ते निवडून यायला त्यांना मदत होऊ शकते. मग यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंबईमध्ये असलेली मुस्लिम मतं, लक्षणीय मुस्लिम मतं. कारण मित्रांनो, प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारण 15% ते 25% इतकी मुस्लिम मतं आहेत. आणि उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये जे काम केलं त्यामुळं जो काही एक संदेश मुस्लिम समाजामध्ये गेला, मुस्लिम समाजाला देखील उद्धव ठाकरे हे कुटुंब प्रमुख वाटायला लागले. आणि आता उघडपणे मुस्लिम युवक, मुस्लिम लोक हे अनेक समाज माध्यमांवरती व्यक्त होतात आणि आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहणार असं उघडपणे बोलतात. आणि मग ही जी 15 ते 25% प्रत्येक मतदारसंघामधील मुस्लिम मतं आहेत ही देखील निर्णायक ठरणार आहेत. आणि यापैकी 80% 90% मतं ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी राहू शकतात असा माझा अंदाज आहे. आणि हा दुसरा मुद्दा झाला. यामध्ये महत्त्वाचा तिसरा मुद्दा म्हणजे दलित मतं.
मग मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की भाजपने 400 पारचा नारा दिला होता आणि 400 पारचा नारा देत असताना त्यांनी अनेक राज्यांमध्ये स्वतःची सत्ता स्थापन केली होती. अनेक राज्यांमधली सरकार पाडून तिथं स्वतःची सत्ता स्थापन केली होती. आणि मग हे 2/3 पेक्षा केंद्रातलं बहुमत आणि अनेक राज्यातली सत्ता हे भविष्यामध्ये संविधान बदलण्याची तयारी आहे असं भाजपचेच नेते सांगत सुटले होते. कोणते हेगडे का कोण होते, आणखी 2-3 नेते सांगत होते आम्हाला 400 पार का पाहिजे, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि मग जेव्हा मुंबईचा विचार करतो तेव्हा मुंबईमध्ये दलितांची देखील लक्षणीय मतं आहेत आणि ती साधारण प्रत्येक मतदारसंघामध्ये 15 ते 20% आहे. आणि मग जेव्हा महाराष्ट्राचं अस्मिता असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं आणि आपल्या देशाला एक जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून मान्यता मिळवून दिली, ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान वाचवण्यासाठी असा उल्लेख उद्धव ठाकरे हे सातत्याने करतात. भाजपला विरोध का, तर आम्हाला संविधान वाचवायचं आहे असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात तेव्हा साहजिकच मग दलित मतं ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे सहजपणे उभी राहू शकतात. अनेक दलित संघटनांचा पाठिंबा, अनेक दलित युवकांचा पाठिंबा, अनेक दलित मतदारांचा पाठिंबा हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहे. आणि तो का आहे, तर तो संविधान वाचवण्यासाठी आहे. आणि त्यामुळे मग ही जी मतदान आहे मुंबईमधलं दलितांचं, तर ते देखील 70-80% मतदान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं होऊ शकतं, यांच्या उमेदवाराला होऊ शकतं असं माझं मत आहे. मग यामध्ये चौथा महत्त्वाचा मुद्दा की मुंबईमध्ये जे परप्रांतीय राहतात यामध्ये हिंदी भाषिकांची मतं, खास करून उत्तर प्रदेश आणि बिहारमधली जे मतं आहेत किंवा मतदार आहेत जे 2-3 पिढ्यांपासून इकडं राहतात, हिंदी भाषिक आहेत, तरी देखील त्यांच्या 2-3 पिढ्या इकडंच आले, स्थायिक झाले आणि ते आता मुंबईकर बनलेले आहेत. आणि त्यांना जोडून मग राजस्थानी लोकांची मतं, गुजराती वगैरे मी थोडंसं बाजूला ठेवतो, काही गुजराती मतंही मिळतील, परंतु राजस्थानी मतं देखील उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी जाऊ शकतात. आणि हिंदी भाषिक का, तर मग ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये योगींचं सरकार चालत आहे, हम करे सो कायदा, किंवा मग ज्या पद्धतीने तेजस्वी यादव यांचं सरकार पाडण्यात आलं, किंवा ज्या पद्धतीने झारखंडमधील हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आलेली आहे, तर हे जे हिंदी भाषिक पट्टा आहे त्यातील जे लोक इकडं राहतात परप्रांतीय, जे पूर्वी काँग्रेसचा मतदार होते ते नंतर भाजपचा मतदार झाले आणि आता ते उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी राहू शकतात, कारण या परप्रांतीयांना खूप चांगली वागणूक मुंबईमध्ये कोरोनाच्या काळामध्ये मिळाली. राहत्या जागी अचानक जेव्हा मोदींनी लॉकडाऊन जाहीर केला, 8 वाजता आले म्हणले 12 वाजल्यापासून लॉकडाऊन, त्यांच्या खाण्यापिण्याचे खूप हाल झाले. तेव्हा शिवभोजनच्या माध्यमामधून मोफत भोजन आहे त्या ठिकाणी त्यांना पोहोचवण्याचं काम केलं. त्यांच्यासाठी छावण्या उभा करण्यात आल्या. त्यांना ते जेव्हा जायचं म्हणले, केंद्र सरकारने परवानगी दिली, तेव्हा त्यांच्यासाठी बसेसची सोय करण्यात आली. म्हणजे खूप चांगली काळजी परप्रांतीयांची, हिंदी भाषिकांची खास करून उद्धव ठाकरे सरकार किंवा महाविकास आघाडी सरकारने त्या काळामध्ये घेतली. आणि या कारणामुळे मग मुंबईमध्ये जे हे हिंदी भाषिक आहेत, राजस्थानी लोक आहेत किंवा अन्य भाषिक असतील, पश्चिम बंगाल वगैरे, तर ते देखील उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहू शकतात. हा महत्त्वाचा चौथा मुद्दा झाला. त्यानंतर मग आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे पाचवा, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याविषयी असलेली सहानुभूती. मग मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय एजन्स्या ED, CBI, income tax यांचा वापर करून हे जे 40 आमदार फोडलेले आहेत, तर ते काय सहजासहजी उठले आणि गेले का? तर अजिबात नाही. त्यांच्या संपत्त्या लपवण्यासाठी त्यांना जेलमध्ये जायचं नव्हतं, त्यामुळे ते तिकडे गेलेत. आता ते जे उमेदवार उभा राहिले ते यामिनी जाधव, त्यांच्या घरी इन्कम टॅक्सची 3 दिवस रेड चालू होती. आता हे जे आता उभा आहेत रवींद्र वायकर, तर ते त्यांचे ते तर असं म्हटले की मला जेलमध्ये जायचं का भाजपमध्ये जायचं असे पर्याय होते, मग आता मी जेलमध्ये जाण्याच्या ऐवजी भाजपमध्ये आलेलो आहे, म्हणजे भाजपसोबत आलेलो आहे. अशा प्रकारची यांची परिस्थिती आहे. आणि उर्वरित जे आहेत, आता त्यांची वयादी काही वाचत बसत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण अशी सर्व परिस्थिती आहे. आणि मग या सर्व गोष्टींमुळं जसं ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी खूप जास्त परिणाम शिंदेच्या या गद्दारीचा झाला, तसा मुंबईमध्ये विशेष परिणाम हा झाल्याचं दिसलं नाही. काही मोजके नगरसेवक आणि उगाच 4-2 शाखा जर सोडल्या तर उर्वरित सर्व शाखा या उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. आणि जसे शिवसैनिक, शिवसेनेचा मतदार, पदाधिकारी मुंबईमधील हा उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे, तसाच मग जो मुंबईमधील मतदार आहे त्यांच्या मनात एक सहानुभूतीची लाट आहे की मराठी माणसावरती अन्याय केलेला आहे. कारण महाराष्ट्राला मुंबई मिळवण्यासाठी खूप झगडावं लागलेलं आहे, 105 हुतात्मे द्यावे लागलेले आहेत. आणि त्यानंतर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये जो वाद होता, तर त्या वादामधून आपण लढवून मुंबई मिळवलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मुंबईकर जनता ही सहानुभूतीपोटी ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे, ती भाजपच्या पाठीशी जाईल अशी सध्या परिस्थिती नाही.
आणि मग यामध्ये शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा असा की महाविकास आघाडीमध्ये असलेला एक जिन्सीपणा. कारण पूर्वी मुंबईमध्ये काँग्रेसचं राज्य होतं मुंबईच्या महानगरपालिकेवरती आणि काँग्रेसचे नगरसेवक भरपूर निवडून यायचे, त्यानंतर आमदार देखील निवडून यायचे आणि खासदार देखील निवडून यायचे. आणि मग तो तसाच त्यांचं जे काही वोट बेस आहे किंवा मतदार आहे तो तसाच काही अंशी टिकून आहे, कमी झाला असला तरी हरकत नाही, पण काही अंशी टिकून आहे. आणि मग मुंबईमध्ये जेव्हा हे 4 उमेदवार उद्धव ठाकरेंचे आणि 2 उमेदवार काँग्रेसचे आहेत तेव्हा मग शिवसेनेची मतं ही काँग्रेसकडे ट्रान्सफर होऊ शकतात आणि काँग्रेसची मतं ही शिवसेनेकडे ट्रान्सफर होऊ शकतात, कारण महाविकास आघाडीमध्ये एक जिन्सीपणा आहे, एक दिल आहे आणि ते आपल्याला पहिल्या 4 टप्प्यांमध्ये दिसलेलं आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी संजय राऊत, सुषमा अंधारे, आदित्य ठाकरे, स्वतः उद्धव ठाकरे यांच्या प्रचंड मोठ्या सभा ह्या सगळीकडे झालेल्या आहेत. आणि मग जेव्हा मुंबईमधील जनतेने किंवा अन्य जनतेने हे सर्व पाहिलेलं आहे तेव्हा काँग्रेसचा मतदार हा साहजिकच शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करायला अजिबात मनात काही शंका ठेवणार नाही. तसंच मग शिवसैनिक देखील काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करतील. नुकताच वर्षा गायकवाड यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे यांनी रोड शो देखील केलेला आहे आणि अन्य सभा देखील आता प्रचार संपलेला आहे. तर हे सर्व जेव्हा एकत्रितपणे घडत आहे तेव्हा जसं महाविकास आघाडीचे वोट ट्रान्सफर होतील तसंच महायुतीचे वोट ट्रान्सफर होतीलच याबाबत शाश्वती नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गटाचा मोजका मतदार आहे तो साहजिकच महाविकास आघाडीकडे जाईल, परंतु अजित पवारांचं तिथं खास असा वोट बेस नाहीये, मतदार नाहीये. शिंदेंना देखील तिथं फारशी जागा मिळवता आलेली नाही. काही आमदार गेलेले आहेत परंतु आमदारांसोबत मतदार गेलेच आहेत याबाबत शाश्वती नाही. भाजपचे मतदार शिंदेच्या उमेदवाराला मतदान करतीलच याबाबत खात्री नाही आणि शिंदेचे मतदार हे भाजपच्या उमेदवाराला मतदान करतील याबाबतही खात्री नाही. म्हणजे त्यांचा सगळा घोळात घोळ सुरू आहे. म्हणजे त्यांचे ते बळच नवरदेव केल्यासारखे यामिनी जाधव आणि रवींद्र वायकर यांना बळच उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. आणि ते राहुल शेवाळेंचं प्रकरण तर आपल्या सर्वांनाच माहिती, लिफ्टमधलं काय काय घडलं होतं ते. म्हणजे अशा प्रकारचे हे सर्व घोळात घोळ आहे. हा सहावा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग हे सर्व मुद्द्यांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा माझं असं मत आहे की मुंबई का किंग कोण, मुंबईचा बादशाह कोण, मुंबईच्या जनतेच्या मनावर राज्य करणारा नेता कोण, या प्रश्नाचं उत्तर आपण जेव्हा शोधायला जातो तेव्हा माझ्या नजरेसमोर उत्तर येतं ते उद्धव ठाकरे यांचं. मग आता राहता राहिला प्रश्न की त्या 6 जागांपैकी मुंबईतल्या नक्की कोण किती जागा जिंकू शकतं.
तर माझ्या मते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतःच्या चारच्या चारही जागा जिंकू शकेल अशी परिस्थिती आहे. काँग्रेसच्या ज्या 2 जागा आहेत त्यापैकी वर्षा गायकवाड त्यांची जी सीट आहे ती सहजपणे जिंकू शकतील अशी परिस्थिती आहे. आणि पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसने जो उमेदवार दिलेला आहे तो नवखा उमेदवार आहे, तिथे तगडी लढत होईल त्याबाबत मला शाश्वती नाही. आणि मग त्यामुळे मुंबईतल्या ज्या 6 जागा आहेत तर तो सामना महाविकास आघाडी 5 आणि महायुती 1, पियुष गोयलांची जागा फक्त, असा कदाचित होऊ शकेल. आणि जर पियुष गोयल यांच्या जागेवरही तगडी लढत झाली तर 6 महाविकास आघाडी आणि महायुती 0 असा हा सामना होऊ शकतो असा माझा अंदाज आहे. मित्रांनो, मी जे मुद्दे मांडले किंवा मुंबई का किंग कोण, मुंबईच्या जनतेच्या मनावर राज्य करणारा नेता कोण, मला वाटतं उद्धव ठाकरे, तुम्हाला नक्की कोण नेता वाटतो याबाबतचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मुंबईमध्ये ज्या 6 जागा आहेत त्यापैकी माझा अंदाज तुम्हाला कसा वाटतो किंवा तुमचा अंदाज नक्की काय आहे याबाबत मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.